कालपासून नागपुरामध्ये पावसाने जोर धरलाय. नागपुरामध्ये हवामान विभागाने red alert जाहीर केला होता. त्यानुसार नागपुरात तब्बल 172 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे शहरामध्ये पाणीच पाणी झालंय. मध्यरात्रीनंतर पावसाने जोर धरलाय आणि रात्री 1:30 वाजल्यापासून आतापर्यंत मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस नागपुरात होतोय. त्यामुळे नागपुरातल्या अनेक रस्ते जलमय झालेत. नागपूरच्या रामनगर परिसरातल्या हिल रोड ते पांढराबोडीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे जलमय झालाय. जिल्हा प्रशासनाने nagpur जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खासगी शाळा, कॉलेजेस तसंच कोचिंग सेंटर्सला सुद्धा सुट्टी जाहीर केली आहे. नागपूरच्या मानकापूर परिसरातील doctor Babasaheb Ambedkar cooperative housing society जवळच्या भागांमध्ये लोकांच्या घरातही पाणी शिरलंय. पहाटे 3 वाजताच्या सुमारास जवळून वाहणाऱ्या नाल्याचं पाणी वस्तीत शिरलं आणि लोकांच्या घरामध्ये गुडघाभर पाणी जमा झालंय. त्यामुळे लोकांच्या घरगुती साहित्याचंही नुकसान झालंय. नागपूरच्या विमानतळ परिसरातल्या डॉक्टर हेडगेवार चौकामध्ये 2 फुटापर्यंत पाणी आहे. त्यामुळे विमानतळाच्या आत आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांना सुद्धा फटका बसतोय. नागपूरमध्ये झालेल्या पावसामुळे Manish Nagar, Narendra Nagar, cotton market underpass पाण्याखाली गेले. cotton market underpass मध्ये परिवहन विभागाची एक बस आणि एक मालवाहू वाहन सुद्धा अडकलंय. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि सखल भागामध्ये पाणी साचलंय. belatrodi परिसरामध्ये रस्ते जलमय झालेत. तसंच SOS शाळा परिसरामध्ये सुद्धा पाणीच पाणी पाहायला मिळतंय. नागरिकांना गुडघाभर पाण्यातनं वाट काढावी लागते. नागपूरच्या या सगळ्या पाऊस परिस्थितीवरती आढावा घेऊया. आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ आपल्या सोबत आहेत. रजत, नक्की नागपुरामध्ये सध्या परिस्थिती काय आहे, कोणकोणत्या ठिकाणी पाऊस अजूनही पडतोय आणि कुठे कुठे पाणी साचलेलं आहे?
पूर्वी पाऊस तर संपूर्ण नागपूरमध्ये सध्या सुरूच आहे. जरी त्याची गती रात्रीच्या तुलनेमध्ये कमी असली तरी पाऊस काही थांबलेला नाहीये. आणि दृश्यांमध्ये तुम्ही belatrodi परिसरातला मुख्य रस्ता पाहताय आणि अगदी अक्षरशः नदी जी आहे ती या रस्त्यावरून वाहती आहे की काय असं पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी आल्यानंतर निर्माण होतो. समोर दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकता की SOS शाळा आहे आणि ते SOS शाळेचं मैदान तुम्ही पाहताय, त्याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलेलं आहे. आज प्रशासनाने सुदैवाने सुट्टी विद्यार्थ्यांसाठी जाहीर केलेली होती, त्यामुळे सुट्टी असल्यामुळे विद्यार्थी नसल्यामुळे विद्यार्थ्यांची अडचण झालेली नाही, मात्र परिसरातल्या नागरिकांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागत आहे. केव्हापासून पाणी शिरतोय या संपूर्ण भागामध्ये आणि काय स्थिती आहे?
5 वर्षापासून पाणी शिरतो इथे. आधी पण शिरत होतं, आता रस्त्यामुळे त्या कारण खूप कमी प्रमाणात पाणी येतो इथे.
आता सध्या अनेक इमारतींमध्ये बेसमेंटच्या दुकानांमध्ये पाणी गेलंय.
हा, पाणी गेलेलं आहे, एवढं टोंगऱ्याभरपर्यंत पाणी आहे.
तर माझे कॅमेरामॅन पूर्वी या मागच्या इमारतीचं दृश्य दाखवतील. तुम्ही पाहू शकता की बेसमेंटच्या या दुकानं आहेत आणि जवळपास या बेसमेंटच्या दुकानांमध्ये कंबरभर पाणी जो आहे तो आहे शिरलेला आहे. त्यामुळे जेव्हा ह्या दुकानांचे शटर उघडले जातील तेव्हाच या ठिकाणी झालेल्या नुकसानचा जो अंदाज आहे तो येईल आहे. मात्र रस्त्यावरही जवळपास गुडघाभर पाणी आहे आणि दुचाकी चालक जे आहेत, जे विविध सरकारी कार्यालय किंवा विविध खाजगी कार्यालयांमध्ये जाणारे आहे ते सकाळच्या सत्रामध्ये आपापल्या कामासाठी निघालेले आहे. अनेकांच्या दुचाकी बंद पडत आहेत, काहींना पाण्यातून वाट काढावी लागत आहे. मात्र परिसरातले जे नाले आहेत ते ओसंडून वाहत आहे आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये जलमय स्थिती निर्माण झालेली आहे. एका प्रकारे एक टापू सारखी, एक बेट सारखी स्थिती जी आहे ती या belatrodi परिसरातल्या काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. पूर्वी.
रजत, धन्यवाद या माहितीबद्दल. आणि त्याचबरोबर सगळ्याच नागरिकांना आपण नागपूरमधले आवाहन करूया की जर काही काम नसेल तर कृपया आपण बाहेर पडू नये, कारण पाऊस परिस्थिती बरीच गंभीर या क्षणी आहे आणि त्याचबरोबर पाणी सुद्धा साचलेलं आहे. नागपूरच्या पिपळा गावामध्ये पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आणि kalanagar भागामध्ये पाणी शिरलंय. 40 घरं पाण्याखाली गेली आहेत. तिथल्या रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्यातही आलंय. संपूर्ण पूर परिस्थितीवरती सध्या प्रशासनाचं लक्ष आहे. पाण्याचा जोर वाढल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता मात्र वर्तवली जाते.
मागच्या 24 तासामध्ये नागपूरमध्ये 130 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला, त्यामुळे अनेक नाल्यांना पूर आलेला आहे आणि आपण बघू शकतो की नागपूरच्या पिपळा गावातल्या kalanagar भागामध्ये हे चित्र आहे. बाजूला असणाऱ्या नाल्याचं पाणी संपूर्ण kalanagar परिसरामध्ये शिरलेलं आहे आणि त्यामुळे मग कुठेतरी या संपूर्ण परिसरामधील जे घर आहे त्या घरामध्ये देखील पाणी शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनाने या संपूर्ण नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. मात्र यांच्या घराचं हे दृश्य बघितलं तर त्यांच्या घराच्या आतमध्ये आपल्याला जवळपास 3-3, 4-4 फुटापर्यंत पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये प्रचंड नुकसान देखील इथल्या नागरिकांचं झालेलं आहे. मिळेल ती वस्तू किंवा जी वस्तू ते सुरक्षित स्थळी नेऊ शकत होते अशा वस्तू देखील इथनं त्यांनी हलवण्याचा प्रयत्न केला. मतलब काही वस्तू अशा आहे की ज्या घरातच आत आहे आणि त्याचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. समोर जो नाला आपल्याला पाहायला मिळतो तो pipala nala म्हणून ओळखला जातो आणि जो पुढे नाग नदीला मिळतो. मात्र नाग नदीला देखील मोठ्या प्रमाणात प्रवाह असल्यामुळे कुठेतरी आता ह्या नाल्याचं पाणी पिपळा गावामध्ये येत आहे आणि हळूहळू पाण्याची पातळी वाढत आहे. जवळपास मध्यरात्रीच्या सुमारामध्ये नागपूरमध्ये पावसाचा जोर वाढला होता, त्यामुळे कुठेतरी काही भागामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. समोर दृश्यांमध्ये बघितलं तर लोक घराला लॉक लावून सुरक्षित स्थळी गेलेले आहे आणि पाण्याची पातळी हळूहळू आपल्याला वाढताना दिसत आहे. नागपूर वेध शाळेने रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे नागपूर जिल्ह्यासाठी, विशेष करून पूर्व विदर्भासाठी. त्यामुळे जर का आणखी पावसाचा जोर वाढला तर परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. मात्र या संपूर्ण परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून असल्याचं प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह तुषार कोहळे, ABP माझा, Nagpur.
नागपूरच्या sadichha colony वाहणाऱ्या नाल्याचं पाणी कॉलनीतल्या अनेक घरांमध्ये शिरलंय आणि रहिवाशांचं खूप नुकसान झालंय. अनेकांच्या घरी तळमजल्यावरती गुडघाभर पाणी शिरलंय, त्यामुळे घरगुती साहित्याचंही नुकसान झालंय. पहाटे 3 वाजताच्या सुमारास जेव्हा कुटुंबियांना जाग आली तेव्हा घरामध्ये 1 फूट पाणी शिरलं होतं. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी यांनी, पाहूयात.
नागपुरात रात्रीपासून झालेल्या दमदार पावसामुळे सखल भागातील ज्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी लोकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. सध्या आम्ही नागपूरच्या sadichha colony मध्ये आहे आणि sadichha colony मध्ये कोटुरवार कुटुंबाचा हा घर आहे आणि तुम्ही पाहू शकता की पहाटे 3 वाजताच्या सुमारास घरात अशा पद्धतीने पाणी शिरला आणि त्यामुळे सर्व साहित्य जो आहे तो वाचवण्यासाठी या कुटुंबियांना धावपळ करावी लागलेली आहे. किती वाजता हा पाणी शिरला?
3 बजे, 3 बजे, 3 बजे.
तुम्ही झोपेत होते आणि हा पाणी शिरला.
नींद में थे हम लोग.
किती नुकसान झालंय? खाली जो साहित्य होता, कपडे असतील किंवा बेडिंग असेल, काय नुकसान?
बेड सगळं आहे.
सर्व अनाजपासून मिळून कमीत कमी 1-2 लाख रुपयाचा वरतच नुकसान झालेलं आहे.
धान्य भिजलंय, आणखी काही इक्विपमेंट्स वगैरे खराब झाले?
धान्य भिजलं आहे. इक्विपमेंट्स म्हणजे एक आमचं फ्रीज वगैरे होता, तेही खराब झालेला आहे पूर्ण.
हा कोटुरवार कुटुंबियांचा स्वयंपाकघर आहे आणि प्रत्येक साहित्य अशा पद्धतीने किचन मधल्या ओट्यावर ठेवून वाचवावा लागलेला आहे. काही प्रमाणात धान्य आणि कपडे आणि जे बेडिंग आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. फ्रीज जो जमिनीवर ठेवलेला असतो त्याच्यामध्ये पाणी गेल्यामुळे जो त्याचंही नुकसान झाल्याचा ची माहिती जी आहे ते कुटुंबीय देतात. त्यामुळे नागपुरात गेले 2 दिवस पावसाची संततधार सुरू होती, मात्र काल रात्री साधारणपणे 1:30 वाजल्यापासून पावसाने जोर धरला आणि पहाटे 3 वाजताच्या सुमारास sadichha colony मधील काही घरांमध्ये अशा स्वरूपात पाणी शिरला आणि त्यामुळे लोकांचा नुकसान जो आहे तो निश्चित स्वरूपात या पावसामध्ये झालेला आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP माझा, sadichha colony, Nagpur.